महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री नामदार बाळासाहेब थोरात आणि आमदार सत्यजित तांबे यांनी प्रथमच या नवीन रेल्वे मार्गाला कडाडून विरोध केला आहे. त्यासाठी सुप्रीम कोर्टात जाण्याची तयारी केली असून फार मोठे आंदोलनही उभारण्यात आलेले आहे आणि लोक आता कोणत्याही परिस्थितीमध्ये हा जुना मार्गच व्यवस्थित व्हावा आणि या मार्गेच पुणे नाशिक रेल्वे जावी असा हा त्यांचा कयास आहे. आणि त्यांच्याच जोडीला सिन्नरकर, जुन्नरकर, आंबेगावकर, खेडचे आमदार, खासदार आणि मंत्री जे सर्व आहे ते त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभे राहिलेले आहेत. आता कोणत्या परिस्थितीत नवीन हा जो मार्ग आहे जो विखे यांच्या लोणीवरून जातो शिर्डीला आणि शिर्डीवरून पुणतांब्यावरून नाशिकला जातो, तो रेल्वे रद्द करावा अशी त्यांची एक इच्छा आहे. तत्पूर्वी आपण हा मार्ग पूर्वीचा कसा जात होता ते एक मार्ग बघून घ्या. पहिल्यांदा हा पुणे मेन स्टेशनवरून हडपसर, आळंदी, चाकण, राजगुरुनगर, मंचर, नारायणगाव, आळेफाटा, त्यानंतर बोटा, साकूर, त्यानंतर साकूरवरून संगमनेर म्हणजे आणि त्यानंतर सिन्नर, अशा पद्धतीने हा मार्ग एकंदरीत दृष्टिकोनातून नाशिकला जाणार होता. त्यामुळे खेड, राजगुरुनगर, त्यानंतर आंबेगाव, त्यानंतर जुन्नर, संगमनेर, अकोले, सिन्नर या सर्व तालुक्यांचा जो भाग आहे, अविकसित भाग आहे. तसं जर बघितलं तर अकोले हा आदिवासी भाग आणि अत्यंत दुर्गम भाग आहे. यांना 60-60 किलोमीटर रेल्वे स्टेशनसाठी जावं लागतं, तर त्यांच्यासाठी हा अत्यंत मोलाचा प्रश्न होता. आणि सह्याद्रीच्या डोंगर भागातून जाणारा मग जुन्नर असो किंवा खेडच्यापासूनचा असो, सर्व म्हणजे हा अतिशय महत्त्वाचा मार्ग होता. परंतु या वैष्णव आता जे रेल्वे मंत्री आहेत त्यांनी हा मार्ग बदलला. आता हा जो मार्ग त्यांनी सुरू केलेला आहे तो कशा पद्धतीचा आहे आता ते परत एकदा बघून घ्या. तर हा जो मार्ग त्यांचा आहे तो पुणे स्टेशन, हडपसर, त्यानंतर आळंदी आणि चाकण, चाकणनंतर हा मार्ग जाणार काळूस, दावडी, मुखई, जातेगाव बुद्रुक, राऊतवाडी, बुरुंजवाडी, गणेगाव, पिंपरी दुमाला, ढोकसांगवी, रामलिंग, कुरुंद, पिंपळनेर, राळेगण सिद्धी, जातेगाव, म्हसणे, हंगा त्यानंतर पिंपळगाव कवडा, भोयरे धारेवाडी, निमगाव वाघा, खतगाव टाकळी, हिंगणगाव आणि निंबळक. आणि निंबळकवरून तो पिंपरी घुमा, कोळपे आखाडा, नांदगाव, वरवंडी, डिग्रस, मल्हारवाडी, कनगर, तांभेरे, सात्रळ, पात्र, लोणी, टेक, गोगलगाव, केलवड, दहीगाव, शिर्डी आणि पुणतांबा असा जाणार. आणि पुणतांब्यावरून परत तो कंकुरी, पोयगाव, चांदे कसारे, माहेगाव देशमुख, त्यानंतर सांबळे, वावी, पंचाळे, वडांगडी, निमगाव, एकलहरे आणि नाशिक असा जाणार आहे. तर हा जो यांनी द्राविडी प्राणायाम जो केलेला आहे, द्राविडी प्राणायाम म्हणजे उलटे हाताने घास घालणे. आता यामध्ये काही फायदे आहेत, काही तोटे, परंतु ह्या खेड संगमनेरकरांची, त्यानंतर जुन्नर सिन्नरकरांची, त्यानंतर आंबेगाववाल्यांची अत्यंत निराशा झालेली आहे. कारण त्यांना एकच एक कारण दिलं, कारण ते नारायणगावच्या दुर्बिणीचं. नारायणगावची दुर्बीण ही देशामध्ये सर्वात महत्त्वाची दुर्बीण आहे आणि अत्यंत मोठ्या व्यासाची दुर्बीण आहे. आणि या दुर्बिणीमधून आपण आकाशाशी म्हणजे अत्यंत सूक्ष्म निरीक्षण आकाशातील करू शकतो. आणि या दुर्बिणीला अगदी म्हणजे दुर्बिणीचा जे कंपन क्षमता आहे ती अत्यंत मोठी आहे. आणि या दुर्बिणीतून अगदी बारीक जरी कंपनं जर तुमचे रेल्वेचे कंपनं झाले किंवा काही थोडंसं जरी हालचाल झाली तरी ती ही दुर्बीण त्याला हे करू शकते आत्मसात. म्हणून या दुर्बिणीवर कोणताही परिणाम होऊ नये म्हणून हा प्रकल्प दुसरीकडे नेण्याचा हे रेल्वे मंत्र्यांनी सुरू केलेला आहे. परंतु आपले जे खासदार कोल्हे आहेत त्यांनी मात्र हा दुर्बीण जवळ असणारे असे जवळजवळ 13 ते 15 देश आहेत तर त्यांची दाखला दिलेला आहे. कारण नारायणगावच्या खोडदजवळील दुर्बिणीतून ही काय जवळचा रेल्वे मार्ग जाणारा हा काय पहिला प्रयत्न नाही आहे. यापूर्वी देशामध्ये विविध जगामध्ये 13 ते 15 देश असे आहे की ज्यांच्या दुर्बिणीमधून जवळून असे मार्ग रेल्वे मार्ग गेलेले आहेत, तर त्यांचा काही परिणाम झालेला नाही. तर त्यांचं म्हणणं असं होतं की हा जो दुर्बिणीचा भाग आहे तेवढा काही बोगदा वगैरे करावा आणि त्यातून रेल्वे मार्ग न्यावा, म्हणजे तो प्रश्न येईल. किंवा इकडं जुन्नरच्या भागातून रेल्वे वळवून तशीच ती अकोल्याला न्यावी असा एक मार्ग होता, म्हणजे घारगावला परत येता येईल अशी. तर हे सगळे पर्याय त्यांनी नष्ट करून एक जमीन संपादनाला सुरुवात करून शेतकऱ्यांना पैसे दिले, त्याची जमीन संपादन करण्यात आली, सर्व प्रोसेस प्रक्रिया पूर्ण करण्यात आल्यानंतर हा रेल्वे मार्ग कोणाच्या हितासाठी आणि कशासाठी हा अहिल्यानगरला वळवला हे काही समजत नाही. पहिली गोष्ट. आता ही जी गावं आहेत, ही गावं जी आलेली आहेत ती म्हणजे हा जो मार्ग आहे पूर्वीचा नगर, अहिल्यानगर आणि पुणे, तर या मार्गाला समांतर हा रेल्वे मार्ग होणार आहे, म्हणजे अहिल्यानगर निंबळकपर्यंत. आणि त्यानंतर हा मार्ग नगर मनमाड रोडला एक समांतर हा मार्ग होणार आहे शिर्डीपर्यंत, आणि शिर्डीवरून पुन्हा पुणतांब्याला जोडून हा मार्ग पुणतांबे ते नाशिक असा होणार आहे. तर या मार्गामध्ये प्रथमतः हे भाऊसाहेब वाकचौरे जे होते त्यांनी पहिल्या टर्ममध्ये प्रयत्न केले. त्यानंतरचा जो खासदार आला त्यांनी मात्र काहीच प्रयत्न केले नाही, तो रेल्वे मार्गाचा प्रश्न असाच लोंबकळत राहिला. आता त्यानंतर या भाऊसाहेब वाकचौरेंनी यावेळेस मात्र देखील काही प्रयत्न केलेले नाही आहेत असं म्हणजे त्यांचं म्हणणं आहे लोकांचं. आणि वस्तुस्थिती अशी आहे की आता यामध्ये हे अमोल कोल्हे जे आहेत आपले खासदार, ते फार मोठ्या पद्धतीने याला हा मार्ग व्हावा म्हणून प्रयत्न करीत आहेत. मग जुन्नर, आंबेगाव, खेड, संगमनेर आणि सिन्नरचे जे खासदार आहेत तेही फार मोठ्या प्रमाणामध्ये या मार्गाला म्हणजे एक समर्थन करत आहेत आणि नवीन मार्गाला विरोध करत आहेत. म्हणजे आता नेमकं हे राजाभाऊ वाजे यांचाही तो प्रश्न आहे. त्यानंतर कोल्हे किंवा इतर सर्व जे राजकारणी लोक, मग त्यामध्ये तुमचे बाळासाहेब थोरात आले, सत्यजित तांबे आले वगैरे वगैरे सगळे लोक, तर हे आता एकदम पेटून उठल्यासारखे झालेले आहेत. यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये हा नवीन रेल्वे मार्ग न होता जुना जो रेल्वे मार्ग की ज्यामध्ये भूसंपादन केलेलं आहे तोच रेल्वे मार्ग व्हावा अशी यांची अपेक्षा आहे. कारण या सरकारने यामध्ये हा हायस्पीड सेमी स्पीड म्हणजे 180 ते 200 किलोमीटर प्रति तास या वेगाने रेल्वे जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु हा मार्ग एकंदरीत दृष्टिकोनातून जर बघितलं तर पुणे नाशिक हा मार्ग सरळ पुणे नाशिक रोड जो आहे त्याला समांतर असा मार्ग पाहिजे होता, परंतु तसा मार्ग न करता केवळ दुर्बिणीचं कारण देऊन खोडद येथील नारायणगावच्या हा प्रकल्पच पूर्णपणे रद्द केला. त्यामुळे संपूर्ण या पट्ट्यामध्ये म्हणजे चाकण ते सिन्नर या पट्ट्यामध्ये संपूर्णपणे संतापाची लाट उसळली आहे. आणि यामध्ये शेतकरी, महिला, त्यानंतर शेतमजूर किंवा जे सर्वसामान्य लोक होते की जे आशेवर अवलंबून राहिले की रेल्वे येईल आणि रेल्वेने आमचं काहीतरी भलं होईल, औद्योगिक वसाहती वाढतील किंवा व्यापार उद्योग वाढेल, लोकांचं कल्याण भलं होईल. तसं न होता आता त्यांच्या आशेवर ह्या रेल्वे मंत्र्यांनी जे पाणी फिरवलेलं आहे, तर त्या संदर्भामध्ये आता संतापाची ही लाट फार मोठा आगडोंब उसळेल असे एक शक्यता निर्माण झालेली आहे. कारण यामधून आता हा जो दुसरा मार्ग जातो अहिल्यानगरला, तर त्या मार्गाची तशी काही आवश्यकता नाही किंवा तो वेगळा मार्ग तयार करता आला असता या रेल्वे मंत्र्याला. परंतु त्यांनी हा द्राविडी प्राणायाम केला की शिर्डीला जा, शिर्डीचा काही संबंध नाही आहे, अहिल्यानगरला जा, अहिल्यानगरचा आणि नाशिकचा काही संबंध नाही आहे, तो मार्ग वेगळा आहे. तो अहिल्यानगरवरून एक छत्रपती संभाजीनगरकडं समांतर मार्ग जातो. त्यानंतर दुसरा जो शिर्डीचा मार्ग आहे तो शिर्डीवरून सरळ मालेगाव धुळ्याकडं मार्ग जातो. परंतु हे नाशिककडं हा परत यू टर्न करणे हा सर्वसामान्य लोकांना काही रुचलेलं नाही आहे. आणि यामध्ये आता अधिकाधिक मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलन उभारण्याचे काम चालू झाले आहे. पहिली ठिणगी संगमनेरला पडलेली आहे. संगमनेरला सत्यजित तांबे आमदार यांनी एक व्यापाऱ्याची बैठक बोलवली, काही नागरिकांची बैठक बोलवली आणि अनेक लोक येऊन एकत्रितपणे येऊन त्यांनी एक सभा घेतली आणि हा शेवटपर्यंत विरोध करायचा असं त्यांनी ठरवलेलं आहे. त्याला नामदार बाळासाहेब जे आपले हे आहेत तर त्यांनी बाळासाहेब थोरातांनी देखील चांगला त्याला पाठिंबा दिलेला आहे. आणि हा प्रश्न आता अकोल्याचे आमदार, खासदार, त्यानंतर आपल्या भाऊसाहेब वाघचौरे वगैरे सर्व लोक एकत्रितपणे येऊन हा विषय जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा होता आणि फार मोठं आंदोलन उभं करून हा जो वैष्णव यांनी केलेला निर्णय आहे तो रद्द करून पुन्हा पूर्वीसारखाच एक पुणे नाशिक हा मार्ग सुरू करावा अशी लोकांची मागणी आहे. आमचं हे ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून एक कॉमेंटही करा. धन्यवाद.